अख्खा मार्केट आता आपलं आहे.
कुणी दिलं नाही यश आणलंय वढून, साऱ्या संकटांशी असं लढून, जिद्द होती म्हणून.
तर जय महाराष्ट्र पब्लिक, आपलं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आजचा ब्लॉग खूप स्पेशल होणार आहे आणि आजचा ब्लॉग खूप माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे आणि तुमच्यासाठी पण, कारण का आपण ज्या दिवसाची आतुरतेने वर्षभर वाट पाहतो तो दिवस आज आहे. म्हणजे या गणेश चतुर्थीच्या मंगल शुभमुहूर्तावर आपण सुद्धा एक चांगला प्रोग्राम आणि सिरीज करतोय ब्लॉगची. 5 दिवस 5 ब्लॉग, आणि तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि ब्लॉग जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा ब्लॉग कसा वाटला. तत्पुरती तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ब्लॉग कधी येईल काय सांगता येत नाही, पण येईल तेव्हा तुमच्या माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचण्याच्या महत्त्वाचे करतोय असं मी आजूम करून ब्लॉग कंटिन्यू करतोय. तर आता आमचा गणपती आणायला आमची माणसं गेली आहे, ती थोड्या वेळात येतील आणि ती आल्यानंतर आम्ही आमच्या गणपतीची आराधना करू आणि त्याचे पूजन करून त्याला त्याच्या जागी बसून 5 दिवस 2.5 दिवसासाठी आमच्या काकांच्याकडे गणपती आहे. तर सर्वप्रथम आपण आमच्या पूर्ण गावाचे जो गणपती आहे त्याची पूजन आणि त्याचे जर स्थापना झाल्यानंतर आपण बाकीची गणपती गावातली पूजन होतो. आणि गेले 2 वर्ष कोविडमध्ये गणेश भक्तांना काही साजरा करता आला नाही गणेशोत्सव, पण यावर्षी मोठ्या थाटामाटाने आणि उत्साहाने गणेशोत्सव साजरा होतो आहे. आणि 5 दिवसामध्ये जे जे काय माझ्या सभोवताली घडेल ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा अधिकाधिक प्रयत्न करेल, जास्तीत जास्त क्षण टिपण्याचा प्रयत्न करेल कॅमेराद्वारे. तर तुम्ही ब्लॉग सपोर्ट करा आणि बाकी काय नाही मिळते. अभि आता तयारी चालली आमच्या काय गोष्टीची, त्या गोष्टी झाल्यानंतर जेवण म्हणा किंवा काय डेकोरेशनचा थोडाफार लायटिंगचा पार्ट राहिला असेल तो चालूच आहे. आणि गणपतीचा वेट करत मी इथं बसलो बाईकवर, आणि तोपर्यंत तुम्ही एक काम करा, सबस्क्राईब करून ठेवा, लगेच आपण भेटू 2 मिनिटात. आता मी आणि माझा कुणाल मित्र आम्ही नारळ फोडण्यासाठी हनुमंत मंदिरामध्ये जाणार आहोत, कारण सर्वांना मानपान देणे गरजेचं आहे आणि हनुमंताचं मानपान खूप गरजेचं आहे. आता आम्ही नारळ फोडून घरी चाललो आहोत कुणाल आहे माझ्यासोबत, आणि आता पुढे बघू. नारळ फोडून झाल्यानंतर आमचा कुणाल भाई तसंच खात खात चालत चालत आहे. आता आम्ही पण घरी जाणार आहोत. तरी आता आमच्या गणपतीची थोडीशी विधी चालू आहे आणि माझ्यासोबत दक्षा आहे आमचा. दक्षा, तू गणपती तुला कपडे घेतले नाही, तुझं काय मत आहे?
काय नाही.
पण तू काय सांगशील लोकांना की गणपतीमध्ये पत्ता खेळला का नका खेळू?
केला केला.
खेळला त्याला काय भेटतंय पत्ता खेळून?
पैसे.
पैसे म्हणजे किती भेटतात?
1 लाख.
1 लाख पैसे भेटतात काय? अरे असं पोरांना सांगू नको तू पत्ता वगैरे खेळायला. तरी आता आमचा बाप्पा आलेला आहे आणि आता बाप्पा दगडूशेठ हलवाई यांचा गणपती आहे.
आमचे जिग्नेश विषय पण शर्टिंग करून आले वरचा बटन लावून. सिद्धेश विषय पण आज भरपूर दिवस त्यांना पॅन्ट भेटलेली आहे, पण दक्षाला आज काय पॅन्ट भेटली नाही आहे. आणि अक्षय गणपती घेतलेला आहे आणि मयूरला पण पॅन्ट भेटले. सर्वांना पॅन्ट भेटले पण दक्षाला पॅन्ट भेटले नाही.
त्याने घेतली मी.
फटाकडे वाजवायला घेतले त्यांनी ठाकरे यांनी तिकडे येऊ देता. तर दक्षने आता पॅन्ट घालून आलाय. तर दक्ष काय होतं पॅन्टमध्ये कसं वाटतंय?
नवीन आहे, दाखव ना ती पण लेबल.
हा नवीन पॅन्ट आहे, लेवल दाखव ना लेबल. जिग्नेश पण घालून आलाय. मंडळी आमची सिद्धेश आणि जिग्नेश. अरे किती हावरटपणा आहे हो. यज्ञेश जेवला का? यज्ञेश पालाला तो जेवून.
एक डे पासून टाका.
याला डेपो टाका आणखी एक.
वांगा बटाटा, वांगा बटाटा.
तुला का पाहिजे? बघा यज्ञेश ठाकरेचा चिल्लर मोजत आहे आणि जिंकलेला आहे पैसे हो. एवढे जुगाऱ्या आहे, त्याचा साथीदार आहे, एक जुगार आहे. दोघं जुगार खेळून पैसे काढलेले आहेत. <laughs> दोघे जण पळाले आहेत. तर आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. आता आम्ही चाललो आहोत बाहेर दर्शनासाठी, जिथे जिथे आमंत्रण आलं तिथे. आणि आता आमची गाडी तयार आहे, गाडी ड्रायव्हर काढतोय आणि आता आम्ही शहापूर साईडला दर्शनासाठी जाणार आहोत. तर आता आम्ही पडघ्यावरून निघालो आता आसनगावला जायला. आधी आम्ही पोखरीला गेलो, नंतर बांधण्याला गेलो. आता वाजले आहेत 5 वाजून 10 मिनटं. जवळजवळ आम्हाला 2-2.5 तास झाले घरातून निघलेले आसनगाव, नंतर शहापूरमध्ये 1-2 ठिकाणी, नंतर लेनाड, दहिवले आणि नंतर घरी. मग बाकीचे गणपती उद्या.
आसनगावला आता CNG भरायला जाणार आहोत. CNG लवकर भेटली तर आम्हाला नशीब, नाही तर तिथे आणखी 1-1.5 तास वाया जाईल. आणि 1-1.5 तास आमचा मध्ये एक अर्धा पाऊण तास असं फालतू वाया गेला. रस्ता चुकलो होतो आम्ही एक ठिकाणी. तर अशी गणपतीची धावपळ असते. आणि आता तो अर्धा दिवस गेलेला आहे आणि बाप्पाच्या दर्शनासाठी भरपूर लोक बाहेर पडत आहेत. आणि सकाळपासून कडक ऊन पडला होता, गरमीमध्ये माणूस घामाघीर झाला होता आणि आता पाऊस पडतोय. बघा तुम्ही पाहू शकता गाडीचे काळतो पण. आणि आता थंड वातावरणमध्ये फील घेत घेत आम्ही आता आसनगावला चाललो आहोत. आमच्या गाडीचे वायपर पण खराब झालेत, त्यामुळं सावकाश जिंदगी सावकाश जशी जाते तशी आमची गाडी पण सावकाश जात आहे. आणि आता CNGचा शोधात आम्ही आहोत. CNG काय भेटत नाही, पण हॉटेल 101 हॉटेलला आपल्याला पाहायला भेटतात. गणपतीचा सण म्हणजे काय, एकच नंबर.
भरलं ते.
तर आता आपण शहापूरवरून murbadला जात आहोत आणि murbadवरून घरी. तर अंधार झाला आहे आणि विजा बघा कशा चमकतात, पाहू शकता आपण. आणि कुठेच जेवायला आम्ही थांबलो नाही, because आमचे घरी पण गणपती आहेत.
आता का तुला बोललो ना त्या ब्लॉकचा, तू बोललास त्या बरोबर झाला.
murbadला पोहोचल्यावर आपल्या पुन्हा एकदा भेटू. आणि ब्लॉग आज रात्रीचा जागरण खूप भन्नाट होईल, कारण की आज आमची पब्लिक येणार खूप.
या लोकांनी काय केला माहिती का? ब्लॉक सगळे म्हणजे शून्य पेमेंट.
आणि तो तर आता आम्ही घरी आलो, फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वगैरे झालो. खूप पाऊस पडला की झाडे बिडे अक्षरशः तुटलेले आहेत तिथे रस्त्याला. आणि कालोखा रात्रीत आम्ही घरी आलो आणि आता पत्त्याचा डाव पडलाय तो, त्याच्यात तुम्ही एन्जॉय बघा कशी एन्जॉयमेंट. हे बघा, ह्यो जिग्नेश मा आराम, ह्यो दक्षा,
4 रुपये झाले ना पण.
ह्यो बाला शेठ आमचे MSCB मध्ये कार्यरत असणारे आमचे रोकडा साहेब आणि चायनीज जय हनुमान चायनीजचे मालक. पैसा बघा पैसा,
मम्मीकडं आली बघ, मम्मी कॅशियर आली बघ. 8 झालं. घे पटकन कॅशियर पैसे घे.
बघू बघू चला बघू बघू.
हे बघ मामला करतोय. शोध द्यायची आता.
M6 versus security.
10 पूर्ण होतील.
आपलं होऊ दे, होऊ दे आपलं. नाही, होऊ दे, एक पेरा, एक पेरा.
कलर आहे.
बा तर आता दक्षता डाव फोडत आहे. भाऊ काय करतो बघा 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 बघा. पाला आला, या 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 या.
तुला करू दे मी होतो.
दक्षा लागो या जिगणे बघा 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 जिगणेकर बघा, दिसेलच. वा दिसला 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 दिसला.
याच्यात एकच हो रे बघ.
तो पत्ता आहे कुठं?
माझ्यात पण एकच आहे.
घ्या डाव.
हां बा चिल्लर माताला घेतली इथं.
नाही, 2 रुपये.
हा
नाही बस
दे ना मग पैसे त्याकडे, त्याकडे पैसे दे. तर आता जिग्नेश विषय 70 रुपये हारलेले आहेत आणि दक्ष विषय 80 रुपये हारलेले आहेत आणि यज्ञेश ठाकरे पण 70 रुपये 150 रुपये हारलेले आहेत. दक्ष, तुमचं काय मत आहे या पत्त्याबद्दल, तुम्हाला काय वाटतंय? पब्लिक बघा इकडे, कुणाल विषय 10 रुपयाची आर्थिक मदत केली, प्राचीताईंनी चोरले 10 रुपये, सिद्धेशकडे आज बँक नाही, यज्ञेश ठाकरेकडे पण काहीच नाही. आता डाव रंगत आलेला आहे, बघू शकता तुम्ही इकडे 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 पण कारवंदांचे पैसे एक एक रुपया लागे आपले जिंदाबाद. दक्षा तुझं काय मत याच्यावर थोडासा पण? पैसे येत नाही म्हणून दक्षाचा साष्टांग दंडवत बघा, पैसे येत नाही म्हणून दक्षाचा साष्टांग दंडवत. आता आलाय तो डावामध्ये. तर आता वाजले आहेत 10:30 वाजलेत आणि शिरा आलेला आहे सर्व जुगारांना शिरा आलेला आहे, आईस्क्रीम जगदीश आईस्क्रीम खात आहे बघा इकडे. तर आमची पब्लिक आम्हाला झोपून देत नाही आणि आता आम्ही बाप्पाच्या जवळ आलो, काहीतरी बघतो खायला केले वगैरे. बघा आमचे बाप्पा, अगरबत्ती वगैरे आहे, आता संपवतो थोड्या वेळात. आणि केले वगैरे बघतो, तो खातो आणि नंतर झोपतो. म्हणजे सकाळी ना ब्लॉग शूट करतो. बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. बघा हे दोन मेंबर जागे आहेत, बाकीची झोपलेली आतमध्ये पाहू शकता आपण. हे देखो इधर. आणि बाकीचं काही नाही, एवढंच. चलो मिलते आगे. पोहे खाल्ले, चहा पिलो, आता केली खाऊन आपण झोपत आहोत आणि दुसरा दिवस उद्याचा खूप इम्पॉर्टंट असणार आहे. तर आता वाजले आहेत पहाटेचे 4 आणि आता आम्ही झोपत आहोत आणि उद्या सकाळी आपण आरती करूयात. तर असा होता आमचा पहिला दिवस. तर उद्याचा दिवस खूप इम्पॉर्टंट असणार आहे, कारण जे हारलेले पैसे ते उद्या काढायला भेटतील. आणि आता आपण झोपूयात कारण की खूप वेळ झालेला आहे. त्याच्यानंतर ब्लॉग शॉट पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि व्हिडिओ शेअर करा. उद्या दुसऱ्या.